शेणाच्या गावऱ्या आहेत हा. तर बघा, अं, इथं जवळ कारखान्याला इकडं आलो होतो. अशा गवऱ्या लावतात कशा म्हैस आहे इथं. आणि यांचा मळा दाखवते तुम्हाला आम्ही. म्हैस मारिती बाई, म्हैस बाई म्हैस जावण ते इथं कारखान्याला. हे बाथरूम असतं. आणि बघा त्यांनी मळा कसा लावलाय, दोघी जावा जावानी, दोघींनी लय भारी लावलंय गय. हो का, मेथीच्या भाजीचा वाफा कसला आहे तिथपर्यंत मेथी, इथं कोथिंबीर, दोडकं टाकलंय त्यात, एकच चुक्याचा मोड लावलाय. हे का इकडं पण मुळा सुद्धा लावलाय. बाय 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 बाय, काढायला लयच पा मजूर लागन मग. आणि म्हणलं अजिबात व्हिडिओ घेऊ नका, हे काढा आमचा अवतार एक म्हणलं नाही घेत तुमचा, पण असंच हा काय गवऱ्या लावलेल्या आहेत ह्या. आपलं सरपण नसल्यावर जाळायसाठी हे काम मी बी केलं आहे. असंच आल्यावर गवऱ्या लावायच्या, झाडून काढायचं, ही उष्ट बांधायची. आणि सहा महिने आलं की असं मागं बचा करायचा थोडाफार खा आपलं खायला. हो खिनी पण काय लावले बघा, लसूण लावला, एवढाच लसूण आहे का, लसूण मेथी दोडका, एकच बी आहे दोडक्याची एवढी. अयो शेपू पण आहे, कोथिंबीर पण आहे, आणि इथं चुका. असं असतं ऊसतोड्या माणसाचं जीवन. हो का, आतमध्ये जेवत्यात म्हणले आमचा अवतार घेऊ नको, म्हणलं जाऊन द्या नाही घेत. कसं यालाच वाटते गावाकडल्या माणसाला. आणि मग मला लय हसत येत आलं की नुसतं व्हिडिओ काढते व्हिडिओ काढते, पण दाखवणे ज जरुरी आहे की आम्ही कसे दिवस काढतो म्हणून ती. आणि हे दिवस मी बी काढलेत, असं नाही की मी हे नाही काढले, ह्याच्यापेक्षा बेहतर काढलेत आम्ही. पण बघा कसं कोपी म्हणजे बंगला, आमच्या जीवाला हे बंगला आहे. तर असं असतं. आलो होतो इथं जाता जाता म्हणलं चला भेटून जावं यांना. आणि गावाकडे बी एकाच गावातले येतात सगळ्या आमच्या गावच्या कॉप्या आहेत ह्या इथं सगळ्या. चिंच कशी असंच राहावं लागतं, विलाज नसतो. सहा महिने आल्यावर ऊस तोडायला सहा महिने नसतं हे, पण सहा महिने असे म्हैस अशाच गावऱ्या लावायच्या, वाळू घालायच्या. आता सगळे गॅस आणतात, आमच्या आम्ही होतो तेव्हा तर गॅस, अहो गॅस काय शेगडी नव्हती तर गॅस काय असा, एवढं वाईट दिवस होते. गवऱ्या लावणं, सरपण काढणं जरुरीच होतं, असं होतं. आता तरी गॅ हे गॅस आहे. आणि बघा ही एक गाडी मावसदिराची आणि ही एक. हा बघाच, पण राहिलो आम्ही असं, पण ब- आमच्या घराला व्यवस्थित होते. हा मग मावस जावाचं घर आहे. तुम्हाला कोपी दाखवते कसली चुले बघितलं का मस्त. आणि बघा हे घर, कोणी म्हणून का याला घर आहे मग कोपी म्हणून. ह्या कोपी बघा तुम्हाला सगळी दाखवते मी. एकच नंबर कोपी आहे का. रॅक कशाची असते आमच्या, अशा फळ्या आणायच्या लावायच्या आणि त्याची रॅक आहे. गॅस टाकी इकडे बघा, ही पेटी आणि कपडे ठेवलेले, गावाकडून असं धान्य आणलेलं ते असं. इकडे एक फळी लावली आपलं लाईटिंग बोर्ड फिर्ड. आता लई सुधारणा झाली, आता सगळ्याच गोष्टीत झाली. पहिलं लाईटी हे नव्हतं. आणि मेन तर आहे ना, हे बघा हे झोळणे असे जे असतात ना, तर हे झोळणे काही पण सामान ठेवायला हे असे असतात. हे बघा हे कपडे ते ठेवायला. हे आमचं कपाट आहे. हा कपाट असतं. हे दिवस मी पण काढलेत, परत सांगते मी पण काढले, ते बी बारा तेरा वर्ष काढले, थोडे दिवस नाही काढले. आणि बघा मेन तर राहिलं नवनाथ महाराज, म्हणजे आमच्या इथं मच्छिंद्रनाथाचं हे आहे. तर नवनाथ महाराज देवारा बघितला का कसा केला आहे वटा, हे अशी कोपी ह्या एवढ्याच्याला हे सारायचं आणि ते देवारा केला आहे दिवा. कुठं जा पण देव हे होत नाही. तर चला असा असतो आमचा ऊस तोडायचा गरिबाचा प्रपंच. एक थोडीशी दाखवा म्हणलं झलक तुम्हाला. हो की इथं पण तीन झोळणी आहेत बघा. ह्याच्यात काय कोलगेट, लसूण, हा हे हे ठेवायला लसूण आहे का. आणि ह्याच्यात पण सामान ठेवलंय आहे का नाही. कसं आहे प्रपंच, कसं आहे घर, एखाद्याच्या चांगल्या बंगल्याला लाजवेल असे आहे का नाही, नक्की सांगा कमेंट करून. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.